नमस्कार, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या बँकेची नोकर भरतीची जाहिरात आलेली आहे आणि त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. बघा, the Parbhani District Central Cooperative Bank Limited, Parbhani यामध्ये recruitment of middle management, junior management and support staff in Parbhani. बघा, यामध्ये बरेचसे पद आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परीक्षा फॉर्म भरण्यासाठी लिंक कोणती असणार आहे, कधीपासून सुरू होणार आहे, त्याचबरोबर कोणती पदे असणार आहेत, किती पदे असणार आहेत, त्यासाठी पात्रता कोणती असणार आहे, त्या परीक्षेचा अभ्यासक्रम कसा असणार आहे आणि परीक्षेचं एक्झाम पॅटर्न कसा असणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्याला सर्व माहिती या ठिकाणी बघायला मिळेल. आणि आपण जर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, वेबसाईट लिंक ओपन 25/11/2025, 25 नोव्हेंबर 2025पासून ऑनलाईन अर्ज भरण्याची लिंक सुरू झालेली आहे आणि ऑनलाईन रजिस्ट्रेशन ॲप्लिकेशन 25 तारखेला सुरू झाली आणि तुम्ही या ठिकाणी या लिंकवर जाऊन संबंधित वेबसाईटला जाऊन त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता. चला मग पुढे बघूयात कोणकोणती पदे आहेत. बघा, Law officer, number of vacancies 2, एकूण 2 पोस्ट या ठिकाणी आहेत. पात्रता काय असणार आहे बघा, LLB from recognized university with minimum 50% marks, LLB पाहिजे आणि मिनिमम 50% मार्क्स असणं गरजेचं आहे. त्यानंतर मिनिमम 2 इयर एक्सपिरियन्स, 2 वर्षाचा अनुभव देखील गरजेचा आहे. आणि वयोमर्यादा बघा, एज लिमिट किती आहे, मिनिमम एज 21 आहे आणि मॅक्झिमम 38. बघा, जे विद्यार्थी या कॅटेगरीमध्ये बसत असतील अशा विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरायला काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर पुढे बघा, सेकंड नंबर CA chartered accountant आहे या ठिकाणी. त्यानंतर नंबर ऑफ वेकेन्सीज 1 पोस्ट आहे आणि डिग्री काय असायला पाहिजे, CA असणं गरजेचं आहे. आणि पुढे बघा, मिनिमम 2 वर्षाचा एक्सपिरियन्स आणि एज बघा मिनिमम 21 आणि मॅक्झिमम 38. त्यानंतर आणखी काही महत्त्वाची पोस्ट बघूयात. बघा, IT officer, banking officer यामध्ये मिडल मॅनेजमेंटमध्ये हा येतो. एकूण 4 वेकेन्सी आहेत, 4 पोस्ट आहेत. त्यासाठी BE computer science, BTech in computer science, BE in electronic and telecommunication, BTech in electronic and telecommunication किंवा MCA. तर अशा पद्धतीने MCA as a full time regular student स्पष्ट उल्लेख केला या ठिकाणी, MCA as a full time regular student असे विद्यार्थी असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता.
त्यासाठी अनुभव 2 वर्षाचा असणं आवश्यक आहे आणि वयोमर्यादा आहे कमीत कमी 21 आणि मॅक्झिमम जो वय आहे तो 38 असणं आवश्यक आहे. बघा पुढं त्यानंतर हे ग्रेड 1 आहे, IT officer banking grade 2 junior मॅनेजमेंटमध्ये आहे तो. एकूण नंबर पोस्ट 6 आहेत. त्याला पण सेम क्वालिफिकेशन आहे. आता आपण जे बघितलं BE computer science, B Tech in computer science, BE in electronic and telecommunication, B Tech in electronic and telecommunication किंवा MCA as a full time regular student असे विद्यार्थी असतील तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी एक्सपिरियन्स नाही आहे, कोणताही एक्सपिरियन्स तर लागणार नाही आहे. जर तुम्ही एलिजिबल असाल तर तुम्ही हा फॉर्म भरायला काही हरकत नाही. वय 21 किमान आणि कमाल वय आहे ते 38. पुढे बघा आणखी काही महत्त्वाची पोस्ट बघूयात. बघा अकाउंटंट आहे, बँकिंग ऑफिसर ग्रेड 2मध्ये येतं, ज्युनियर मॅनेजमेंट 2 पोस्ट आहे त्या ठिकाणी, नंबर ऑफ वेकन्सी 2 आहेत. BCom असणं आवश्यक आहे आणि मिनिमम 50% मार्क्स त्यासाठी आवश्यक आहेत, BCom with 50% marks. ठीक आहे. आणि मिनिमम 2 वर्षाचं एक्सपिरियन्स असायला पाहिजे. किमान वय 21 आणि कमाल वयोमर्यादा 38. पुढे बघा क्लर्क सपोर्ट स्टाफमध्ये येतं आहे. एकूण 129 जागा आहेत, भरपूर जागा आहेत, 129 जागा आहेत क्लर्कसाठी. त्यासाठी काय सांगितलं बघा, graduate from any recognise university with minimum 50% marks. कोणताही ग्रॅज्युएशनचा मुलगा हा फॉर्म भरू शकतो. BA, BCom, BSc कोणताही विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतो. मिनिमम त्याला ग्रॅज्युएशनला 50% मार्क्स असणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढे काय सांगितलं बघा, candidates having degree in computer science, BCA or BSc computer or any engineering branch with minimum 50% marks will be preferred. म्हणजे या ब्रँचचे विद्यार्थी असतील तर त्यासाठी त्यांना प्रेफरन्स या ठिकाणी देण्यात येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा, या ठिकाणी कोणताही एक्सपिरियन्स नाही आहे, क्लर्कसाठी एक्सपिरियन्स मागितलेला नाही आहे. किमान वय 21 असणं आवश्यक आहे. मॅक्झिमम 38 वर्षापर्यंत तुम्ही असाल तर हा फॉर्म तुम्ही भरू शकता. जास्त आहेत, सगळ्यात जास्त क्लर्कच्या जागा या ठिकाणी आहेत. कोणताही विद्यार्थी म्हणजे कोणत्याही डिग्रीचा विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतो, एक्सपिरियन्स त्याला नाही आहे. पुढे बघा सब स्टाफ आहे, सब स्टाफ पिऊन एकूण 5 वेकेन्सी आहेत. मिनिमम 10वी पास असणं आवश्यक आहे. त्यानंतर एक्सपिरियन्स नाही आहे, 21 वर्ष असणं आवश्यक आहे आणि मॅक्झिमम 38 वय. त्यानंतर पुढे सब स्टाफ ड्रायव्हर आहे, त्याला पण परत सेम 10वी पास आणि ड्रायव्हिंग लायसन असणं आवश्यक आहे विथ परमनंट ड्रायव्हिंग लायसन. एक्सपिरियन्सची काय आवश्यकता नाही आहे. मिनिमम वय जे आहे ते 21 आणि मॅक्झिमम 38. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या पोस्ट जेवढे काही पोस्ट आहेत त्याची भरती सुटलेली आहे. त्यासाठी आणखी काय क्रायटेरिया ते पुढे बघूयात आपण.
बघा आता महत्त्वाची माहिती, the qualification graduate and post graduate shall be from recognized university with minimum 50% mark aggregate, 50% mark असणं आवश्यक आहे. ठीक आहे. आणि त्याबरोबर पुढे बघा, नॉलेज ऑफ मराठी, मराठी तुम्हाला लिहिता, वाचता आणि बोलता येणं गरजेचं आहे. हे काय सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे, तुम्ही ते बघून घ्या. याची जे PDF आहे आपल्या My Commerce Lab या यूट्यूब या टेलिग्राम चॅनलला मी अपलोड केला आहे, तुम्ही तिथं हे पाहू शकता. यामधील महत्त्वाची माहिती बघा काय सांगितलं आहे. तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर 24 मंथ म्हणजे 2 वर्ष तुमचं या ठिकाणी काय असणार आहे, प्रोबेशनरी पिरियड असणार आहे. त्यामध्ये तुमचं पगार या ठिकाणी दिले, fixed salary for banking officer grade 1 25,000, banking officer grade 2 21,000, clerk 18,000 आणि सब स्टाफ 15,000. हे तुमचं पगाराचं स्केल असणार आहे सुरुवातीचे 2 वर्ष. नंतर मग तुम्हाला त्यानंतर ते अलाउन्सेस वगैरे वाढून तुमचा पगार या ठिकाणी वाढ होईल. ठीक आहे. आणि तुम्ही व्यवस्थित बघू शकता PDF, त्याची PDF मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलला टाकतो, तुम्ही तिथं व्यवस्थित बघून घ्या. हां, आता सगळ्यात महत्त्वाचं सिलेक्शन प्रोसेस काय बघा. The selection of candidate will be on the basis of online test and personal interview. Test आहे आणि त्याचबरोबर पर्सनल इंटरव्ह्यू या ठिकाणी असणार आहे. Pattern of online written test बघा. मिडल मॅनेजमेंटसाठी banking officer grade 1, subject knowledge या ठिकाणी बघा, content of test, number of questions, mark, time आणि व्हर्जन. बघा, पहिला आहे सब्जेक्ट नॉलेज, म्हणजे आपण समजा स्पेशल त्या त्या विषयासाठी देत असाल तर ते तुम्हाला या ठिकाणी असेल. नंबर ऑफ क्वेश्चन 50, मार्क 100, म्हणजे एक क्वेश्चन 2 मार्काला असणार आहे आणि टाईम त्याला असणार आहे 40 मिनिट. लॉचे रिलेटेड असतील किंवा जे काय आहे ते. Reasoning 25, marks 25, English knowledge number of question 25, marks 25, general awareness with special reference to banking 25 question 25 mark आणि पुढे बघा क्वांटिटी ॲप्टिट्यूड 25 क्वेश्चन आणि 25 मार्क्स, असे तुम्हाला एकूण 50 मिनिट ह्या ठिकाणी आहे. 150 क्वेश्चन आणि 200 मार्क्स अशा पद्धतीनं आहे आणि व्हर्जन ओनली इंग्लिश, फक्त इंग्लिशमध्ये ही परीक्षा असणार आहे. पुढे बघा, ज्युनियर मॅनेजमेंट, बँकिंग ऑफिसर आणि क्लर्कसाठी काय अभ्यासक्रम आहे या ठिकाणी. सब्जेक्ट नॉलेज 50 क्वेश्चन 100 mark, reasoning 25 question 25 mark, English knowledge 25 question 25 mark, general awareness with special reference to banking 25 question 25 mark, quantitative aptitude 25 question 25 mark. तर अशा पद्धतीने स्पेशल नॉलेजला 40 मिनिट स्पेशल अलॉट केलेलं आहेत आणि यासाठी 50 मिनिट, अशा पद्धतीनं एकूण 150 क्वेश्चन आणि 200 मार्काचं ही परीक्षा असणार आहे आणि हे देखील ओनली इंग्लिश, फक्त इंग्लिशमध्ये ही परीक्षा असणार आहे. पुढे बघा, हां, for the post of sub staff peon त्यांच्यासाठी बघा काय आहे syllabus. English language 30 question 30 mark, numerical ability 35 question 35 mark आणि रिजनिंग ॲबिलिटी 35 क्वेश्चन 35 मार्क. ह्यासाठी सेपरेट टाईम त्यांनी अलॉट केलेला आहे, 20 मिनिट 20 मिनिट 20 मिनिट असं एका तासाचं पेपर असणार आहे आणि व्हर्जन जे आहे ते हे पण इंग्लिशमध्ये असणार आहे. पुढे बघा काही महत्त्वाची माहिती. ऑप्शन्स फॉर क्वेश्चन 5 ऑप्शन असणार आहेत आणि पुढे बघा, there will be penalty for wrong answer 0.25, म्हणजे तुमचं 1/4 निगेटिव्ह सिस्टीम या ठिकाणी असणार आहे. निगेटिव्ह सिस्टीम तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल आहे. ठीक आहे. आणि ही जी परीक्षा आहे ती फक्त इंग्लिशमध्येच असणार आहे. स्पष्ट उल्लेख केला या ठिकाणी व्हर्जनमध्ये तुम्ही बघत असाल तर online written test will be only in English language. ठीक आहे. आणखी काही महत्त्वाची माहिती आहे तुम्ही ते बघून घ्या या ठिकाणी. तर अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या बँकेची जी जाहिरात आहे नोकर भरतीची, याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघितली. ह्याची जी PDF आहे आपल्या My Commerce Lab या टेलिग्राम चॅनलला अपलोड केले आहे. तुम्ही तिथे व्यवस्थित डिटेलमध्ये सगळं बघून घ्या, सर्व सूचना वाचा आणि त्यानुसार तुम्ही तो फॉर्म भरा. आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.